या कार्यक्रमाचे कोऑर्डिनेटर म्हणून ज्यांचं ज्यांच्याकडे पूर्ण जिम्मेदारी सोपवलेली आहे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी, त्या ते सन्माननीय रवी दरेकरजींनी आपल्याला संपूर्ण माहिती दिलेलीच आहे. संपूर्ण देशामध्ये या झालेला वोट चोरीचा प्रकार आपण सगळ्यांनी देशाच्या पार्लमेंटमध्ये पाहिला. देशाच्या स्वातंत्र्य काळाच्या नंतर इतिहासामध्ये जे घडलं नाही ह्या देशातील सगळ्या वर्गाने पाहिला. प्रसार माध्यमासहित तीनशे खासदार लोकप्रतिनिधी लोकातून निवडून आलेले, हे लोकशाही पद्धतीनं राष्ट्रपिता महात्मा गांधींनी दिलेल्या सूत्राप्रमाणे आपला आवाज, आपलं म्हणणं मागण्यासाठी एखाद्या व्यवस्थेकडे जात असेल तर ती व्यवस्था त्या लोकांचा आवाज न ऐकणं हे स्वतःचा अधिकार समजतात. ही वस्तुस्थिती ह्या स्वतंत्र भारतामध्ये नोंद केल्यासारखी इतिहासामध्ये राहीलच, हे काय आपल्याला विसरता येणार नाही. पण आता हा माननीय राहुल गांधींनी हा विषय सर्वसामान्य माणसाच्या घरापर्यंत पोहोचवलेला आहे. सर्वसामान्य माणसाला तो अधिकार प्राप्त संविधानाला दिलेला आहे. कोणी आंदोलनामध्ये दिला नाही, कोणी उपकार केला नाही, कोणी काही सबसिडी वाटली नाही, कोणी काहीतरी रेवणी वाटली नाही, कोणी त्या ठिकाणी आर्थिक कुठल्या प्रलोभन दिलं नाही. संविधानात दिलेलं आहे आणि संविधानामध्ये प्रत्येक माणसाला मतदानाचा अधिकार मिळण्यासाठी त्यावेळेस संविधान पास होत असताना पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये जी भाषणं आपण सगळ्यांनी ऐकली सगळ्या पक्षाच्या सगळ्या विचारधाराचे, तर त्याच्यावर लक्षात येईल की नेमकी त्याचं महत्व आणि त्याचं गांभीर्य आणि त्याचा अधिकार काय आहे. आणि आज तोच विषय घेऊन आम्ही सगळेजण माननीय आमचे नेते राहुल गांधींचा विचार घेऊन तीन तारखेला कामठीमध्ये त्याचा महाराष्ट्रासाठी सुरुवात करतोय. प्रदेश अध्यक्ष येणार, त्या पद्धतीने विषय मांडणार आणि मग पुढची रूपरेषा अधिकारवान्यांना माननीय प्रदेश अध्यक्ष तिथे आपल्याला सांगतील. पण एवढं गोष्ट नक्की खरी की हा आता आवाज पूर्ण देशामध्ये थांबणार नाही, उत्तरे द्यावंच लागेल.
कारण आपण सगळ्यांनी हा अधिकार आपल्याला संविधान दिलेला आहे, कोणी आंदोलनात दिला नाही, कोणी आपल्यावर उपकार केला नाही, कोणी हे समजू नये की आमच्या पुरता नाही, आमचं काय घेणं देणं आहे. मग तो वर्ग कुठल्या वर्गातला कुठला व्यक्ती असो, प्रशासनातला असो, त्या ठिकाणी असलेला शेतकरी वर्ग असो, शाळेत जाणारा विद्यार्थी असो, काम करणारा असला एक्झिक्युटिव्ह असो, की आमचे पत्रकार बंधू असो, की त्यांचे असलेले मालक लोक असो, या सगळ्यांचा तो अधिकार हा देशावरचा आपला मूलभूत अधिकार आहे आणि तोच अधिकार या देशातील लोकाला त्याचा कोणी हिरावून घेता कामा नये, चोरून घेता कामा नये. ही प्रबळ भूमिका पुनश्च देशाला संविधानाच्या माध्यमातून मिळाली लोकशाही मजबूत करण्याची भूमिका, दृष्टिकोन आणि संकल्प करणारा राहुल गांधीचा आवाज आपल्याला आम्ही तीन तारखेपासून महाराष्ट्रात सुरू करतो.
की संपूर्ण देशभरामध्ये वोट चोरी होऊन राहिली, त्याची उदाहरणं राहुलजींनी सर्व देशापुढे मांडले. त्यामुळे निर्णय असा झाला आहे की पूर्ण राज्यामध्ये मेळावा राज्यस्तरीय व्हावा आणि त्यानंतर विभागावर मेळावे प्रत्येक विभागामध्ये झाले पाहिजे. त्यातला सुरुवात म्हणून पहिला राज्यस्तरीय हा मेळावा आहे. यामध्ये प्रमुख पदाधिकारी आणि मुख्यत्वे पूर्व विदर्भातले कार्यकर्ते यामध्ये सहभागी होतील अशी अपेक्षा.
ट्रॅफिक आहे.
किती ट्रॅफिक आहे का?
शक्तीपीठ ब्याऐंशी हजार कोटींचा प्रकल्प आहे ना, आणि ऐंशी हजार एकर जागा जाणार आहे, ब्याऐंशी हजार एकर.
ते तर सुरू आहे. नाही, नाही, ते सुरू आहे. ते सह्यांची मोहीम आहे, सह्यांची मोहीम आहे, तुमचं मशाल यात्रा आहे आणि जे जे प्रोटेस्ट सगळीकडे राज्यभर सुरू आहे, फक्त आपल्या राज्यातच नाही, देशभरामध्ये सुरू आहे.
संसद पासून संसद पासून सुरू झालेला आहे तो विरोध, एक ग्रामपंचायतपर्यंत जाणार आहे. हे सर्व वेगवेगळ्या टप्प्याटप्प्याने जाणार आहे आणि सर्वांना जागृत करण्याचे काम रा- माननीय राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये सर्व काँग्रेसची टीम, सर्व विंग, सर्वच लोक त्याच्यात इन्व्हॉल्व झालेले आहेत. सर्व सांगायचं आहे, दाखवायचं आहे की इलेक्शन वोट चोरी कसं होत आहे.
मनोज जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू आहे, त्याच्यात सुद्धा वोट चोरीचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे. आंदोलनासंदर्भात काय मत आहे तुमचं? मराठ्यांनी मुंबई जाम केलेली आहे खासदार साहेब.
त्यांचा आभार आम्ही व्यक्त
त्यांनी आमचा विषय घेतला, त्याच्याबद्दल त्यांचे आभार.
खासदार साहेब, बिहार जिंकतात आहे का तेजस्वी यादव आणि काँग्रेस बिहार जिंकणार आहे का? बिहारमध्ये जे वातावरण आहे सध्या.
वोट चोरी बिहारमध्ये गेलेली आहे, त्याचे प्रतिसाद म्हणून काँग्रेसचे ऑफिस फोडण्यात येत आहे. त्याच्यावर दिसत नाही आपल्याला का? बिहार जिंकलो आम्ही, जिंकत नाही, जिंकलेलो आहोत. आणि ते त्या आकाशापोटी ते आमचे काँग्रेसचे ऑफिस फोडत आहे.
तुम्ही वोट चोरी कशी थांबवणार? काही
हा जनता थांबवणार आहे. हा देश सर्वसामान्यांचा आहे, कोणाच्या एका एकाच्या नाही आहे किंवा एका विचारधारेनं देश विकत घेतलेला नाही आहे. हा देश सर्वसामान्यांचा आहे आणि ते आपल्या अधिकार त्यांना जागृत करण्याचं काम माननीय राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व करत आहोत.
राहुल गांधींनी जो वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केला, त्याच्यानंतर सर्व काँग्रेसचा फोकस जो आहे तो मतदार यादीतील त्रुटी किंवा गडबडीवर कॉन्सन्ट्रेट झालेला आहे. तर काँग्रेसने ईव्हीएम मधला गडबडीचा मुद्दा स्टेट बरोबर सोडला आहे का? नंबर एक. नंबर दोन, जर सोडला नसेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ईव्हीएम सोबत असलेला व्हीव्हीपॅट ते कंप्लीट झाल्याशिवाय इलेक्शन प्रोसेस कंप्लीट होत नाही, ते व्हीव्हीपॅट निवडणूक आयोगाने वगळला आहे. या मुद्द्यावर काँग्रेसचा आंदोलनात्मक किंवा आक्रमक स्टँड काय असणार आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर केला जाणार नाही असं स्टेटमेंट राज्य निवडणूक आयुक्तांचं आलं होतं. त्यानंतर माननीय प्रांताध्यक्ष, मी स्वतः आणि आमचे डेलिगेशन प्रदेश काँग्रेस कमिटीचं राज्य निवडणूक आयुक्तांना आम्ही भेटलो आणि त्यामध्ये त्यांना स्पष्टपणाने सांगितलं की आपण ही जी निवडणूक घेणार आहात त्यामध्ये व्हीव्हीपॅटचा आपण वापर करणार आहात की नाही. त्या संदर्भात मी स्वतः एक माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली, अद्यापर्यंत ती माहिती प्राप्त नाही आहे की ईव्हीएम किंवा बॅलेट पेपर हे दोनच ऑप्शन आहे. आता ईव्हीएम हे यंत्र केव्हा कंप्लीट होते? ज्यावेळेस तो V V PAT, ballot unit, control unit आणि व्हीव्हीपॅट या तीन गोष्टी मिळून ईव्हीएम तयार होते. त्यातली एक वस्तू त्यांनी गायब केली आणि फक्त बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट ह्या दोन युनिटच्या भरोशावर ही निवडणूक घेण्याचा यांचा प्रयत्न आहे. म्हणून आपल्याला लक्षात आलं पाहिजे की पालकमंत्री नागपूरचे आतापासूनच आकडे जाहीर करायला लागलेले आहेत की आमच्या महानगरपालिकेमध्ये एकशे पंचवीस जागा येणार आहेत. म्हणजे यांच्याकडे असं तंत्र यंत्र आहे यावरून निश्चितपणानं वोट चोरी होऊन राहिलेली आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणुका जिंकणं हा त्यांचा प्रयत्न राहणार आहे.
पण बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यावा असं राहुल गांधी कधी संसदमध्ये बोलले नाही किंवा काँग्रेसच्या खासदारांनी सुद्धा
मी देतो मी देतो
अरे खरगे खरगे ने कितने बार बोला, खरगे ने कितने बार बोला?
मुद्दा मांडलेला नाही. पूर्ण निवडणूकच बॅलेट पेपरवर घ्यावी या संदर्भात
आपण राज्यसभा बघितली नसेल, आमचे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी किती तरी किती तरी दा त्यांनी डिमांड केलेली आहे की ही निवडणूक राज्य राज्यसभेमध्ये बॅलेट पेपरवर घेण्यात यावी. आपल्या माहितीकरिता सांगत आहे, मागील तेवीस दिवस संसद चाललेली नाही आहे.
पूर्ण विपक्ष, सर्व इंडिया अलायन्स एकच मागणी करत होता, एस I वर चर्चा घ्या. फक्त चर्चा मागत होतो, कोणताच काय मी कायदा मागत होतो काही नाही, फक्त चर्चा. ही सरकार चर्चेपासून पळत आहे. कारण की चर्चेमध्ये लोकसभेमध्ये चर्चा झाली असती, राज्यसभामध्ये चर्चा झाली तर रेकॉर्डवर आलं असतं आणि यांच्या गबाळ सर्व बाहेर आलं असतं, रेकॉर्ड तयार झाला असतं. त्या भीतीपोटी त्यांनी चर्चा घेतली नाही. तेवीस दिवस संसदचे कार्य कामकाज ध्वस्त केलं आणि कुठलंही असं महत्वपूर्ण बिल नसताना सुद्धा त्यांनी चर्चा घेतली नाही. याच्यावर तुम्हाला तुमच्या लक्षात येत असेल की कशा प्रकारे ही सरकार स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे.
राज्याचे विधिमंडळ पक्षनेते काँग्रेस पक्षाचे विजय वडेट्टीवार साहेब, माजी मंत्री सन्माननीय बाळासाहेब थोरात साहेब, विधान परिषदेतील काँग्रेस पक्षाचे गटनेते सतेज पाटील साहेब, अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सचिव कुणाल चौधरी, अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या कार्यकारिणीच्या सदस्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, याशिवाय महाराष्ट्रातील किंबहुना विदर्भातील सर्व सन्माननीय खासदार, सर्व सन्माननीय काँग्रेस पक्षाचे आमदार आणि सगळे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी यासहित विदर्भ, विशेषतः विदर्भातल्या, पूर्व विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यातले कार्यकर्ते या रॅलीमध्ये सामील होणार आहेत. दुपारी बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून कामठीच्या पदयात्रेला सुरुवात होईल आणि बरोबर एक वाजता ही रॅली सभास्थळी सुरू होईल. आणि या रॅलीला कामठी इथेच का सुरू करण्यात आलं किंवा कामठीपासून का सुरुवात करण्यात आली याबाबत एक विशेष बाब अशी आहे की हा राज्यस्तरीय मेळावा आहे आणि प्रदेश काँग्रेसने हा निर्णय कामठीला याच्यासाठी घेतला की आमचे नेते राहुल गांधी यांनी वोट चोरीचं जे प्रकरण, निवडणूक आयोगाच्या सगळ्या भ्रष्टाचाराची जी काही प्रकरणं बाहेर काढली, पहिलं प्रकरण हे महाराष्ट्रातल्या कामठी विधानसभा मतदारसंघाचं होतं आणि तिथून मग एक एक वोट चोरी खुलत गेली, मग ती कर्नाटकची असो की बाकी ठिकाणची असो. तर त्यामुळे ज्या ज्या मतदारसंघामध्ये हे सगळं घडलं, आमचा तर आरोप आहे की महाराष्ट्रातल्या बऱ्याच मतदारसंघांना टार्गेट करून हे घडवण्यात आलं. तर या सगळ्या गोष्टी जनजागृतीसाठी हा निषेध मेळावा एक तारखेला आयोजित आहे, आपल्या तीन सप्टेंबरला कामठीला आयोजित आहे. याबाबत बाकी सगळं सर्व, कारण नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेसकडे ही संपूर्ण जबाबदारी प्रदेश काँग्रेसने दिली आहे. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय नेते आमचे सुनील केदार साहेब, खासदार बर्वे साहेब, अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सचिव प्रफुल्ल गुडदे साहेब, आमदार अभिजित वंजारी साहेब, राजेंद्र मोळक साहेब, किशोर कनेरे साहेब, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अश्विन बैस साहेब, सन्माननीय सुरेश भोयर साहेब ज्यांच्या कामठी मतदारसंघामध्येच हा कार्यक्रम होणार आहे. याशिवाय याच ठिकाणी उपस्थित अभिजित सपकाळजी, शकूर नागानीजी, कुंदा राऊतजी, प्रकाश वसुजी, याज्ञवल्क जिचकर, विजय सराडकर
युथ काँग्रेस.
आणि जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष मिथिलेश कानेरे, अनुराग भोयर हे या ठिकाणी उपस्थित.